नमस्कार, Mandal News मध्ये आपलं स्वागत आहे. पुणे, अहिल्यानगर, कोल्हापूर आणि नाशिक जिल्ह्यामध्ये गेल्या काही महिन्यात वाढलेल्या बिबट्या हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर बिबट्याच्या संख्या नियंत्रणात ठेवण्यासाठी बिबट्याच्या नसबंदीला केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने मान्यता दिली असल्याची माहिती राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी सोमवारी दिली. बिबट्यांच्या हालचालींवर नियंत्रण ठेवण्यासाठी चंद्रपूरच्या धर्तीवर पुणे, नाशिक आणि अहिल्यानगर येथे ए आय आधारित प्रणाली कार्यान्वित केली जाणार आहे. यासोबतच हालचालींवर सतत लक्ष ठेवण्यासाठी अत्याधुनिक सॅटेलाइट कॅमेरे बसवले जाणार असल्याचेही वनमंत्र्यांनी स्पष्ट केले. बिबट्या गावाजवळ असल्यास तातडीचा सायरन अलर्ट देण्यासाठी सुविधा तयार करण्यात येणार आहे. नाईक म्हणाले, बिबट्यांची संख्या प्रभावीपणे कमी करण्यासाठी नसबंदीचा प्रयोग आवश्यक आहे. पुढील सहा महिन्यात या प्रयोगाचे परिणाम तपासून पुढील धोरण आखले जाईल. ज्या ठिकाणी बिबट्यांवर नियंत्रण मिळत नसेल, अत्यावश्यक परिस्थितीत गोळीबाराचे अधिकारही ठेवण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. सध्या उपलब्ध दोनशे पिंजऱ्यांची ही संख्या अपुरी असल्याने ती वाढवून एक हजार पिंजरे करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पुणे जिल्ह्यात या कामासाठी सुमारे अकरा कोटींची तरतूद करण्यात आली आहे. तसेच ताडोबाप्रमाणे बांबूंची संरक्षण भिंत पुणे व जुन्नर विभागात उभारली जाणार आहे. प्रदेशातील तणाव कमी करण्यासाठी येत्या दहा ते बारा दिवसांत काही बिबट्यांना वनतारा प्रकल्पात स्थलांतरित केले जाईल, अशी माहितीही वनमंत्री नाईक यांनी दिली. तर मित्रांनो, आपण पाहत होतो Mandal News. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.